नमस्कार, छत्रपती संभाजीनगरमध्ये के के न्यूज नेटवर्क आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण एन बारा डी सेक्टर या ठिकाणी इथं उपस्थित आहेत आणि पाण्यासंदर्भात आज महिलांचा आक्रोश आपण बघू शकतो की आता पूर्णपणे ह्या गल्लीमध्ये आता पूर्ण महिला इथं जमा झालेल्या आहेत. अ, ताई नमस्कार, आपलं नाव?
सोनाली अन्नदाते. मी एन बारा डी सेक्टरमधून बोलते आहे. आमच्या नळाला एक ते दीड वर्षापासून पाणीच येत नाही. आम्ही खूप त्रस्त झालो आहे पाण्याच्या कारणाने. आमच्या नळाला अक्षरशः पाणी धरसोड धरसोड किंवा कधी कधी बंद होऊन जातं. किती दिवस आम्ही लोकांच्या दारावर जाणार आहे? आम्हाला पाणी द्या, पाणी द्या. प्यायला पाणी लागतं, घरात वापरायला पाणी लागतं. कुठून आणणार आम्ही एवढं पाणी?
आपण भाडेकरू आहेत का स्वतःचं घर मालक?
आम्ही स्वतः घरमालक आहे. भाडेकरूचा तर प्रश्नच नाही आहे आमच्याकडे. आम्हालाच पाणी पुरत नाही तर भाडेकरू कुठून ठेवणार? आमची हीच विनंती की आमची पाईपलाईन जी आहे तुम्ही मेन लाईनला कनेक्ट करा, म्हणजे आम्हाला आमच्या गल्लीला पाणी येईल. आमचे सगळे गल्लीतले लोक त्रस्त आहे पाण्याने.
नाही, आपण महानगरपालिकेमध्ये अर्ज दिलेला आहे का?
आम्ही असं क तक्रार केलेली आहे. आम्ही गंगवाल सर आहेत त्यांच्याकडे जाऊन बोललेले ही गोष्ट, तर त्यांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की आम्ही काहीतरी तडजोड करू.
नाही, बोलण्यामध्ये आणि अर्ज देण्यामध्ये फरक आहे ताई.
आम्ही अर्ज केलेला आहे, असं बऱ्याच जणांनी आमच्या इथं चौकातून अर्ज केलेला आहे, पण तरी पण अजून आमचा पाण्याचा प्रश्न सुटलाच नाही आहे. किती दिवस आम्ही फिरणार, किती दिवस टँकर आणणार? आम्ही सम सर्वसामान्य नागरिक आहे, किती दिवस आणणार आम्ही? ह्याच्यावर आमचा काहीतरी तोडगा व्हायला पाहिजे. माझी हीच विनंती आहे फक्त.
नाही, आपल्या म्हणजे प्रत्यक्षात आपण त्या मागण्या काय आहेत?
आमची मागणी हीच आहे की आमची जी पाईपलाईन आहे, आमच्या पूर्ण एवढ्या गल्लीचाच हा प्रॉब्लेम आहे, यांनी मेन लाईनला ही लाईन टाकावी, एवढीच आमची विनंती, जेणेकरून आम्हाला सगळ्यांना पाणी मिळेल.
म्हणजे फक्त या गल्लीमध्ये प्रॉब्लेम आहे. आपण बघू शकता की आता महिलांचा आक्रोश म्हणजे या ठिकाणी किती आहेत आपण बघू शकता. महिला आता पूर्णपणे इथं जमलेल्या आहेत. अ, काही महिला जॉबला जातात आणि काही पुरुष त्यांचे स्वतः जॉबला जातात, त्यामुळं अडचण इथे निर्माण होत आहेत. अ, तसेच आता दुसरे आता महिला आपल्यासोबत आहे. अ, ताई नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव?
वंदना गवई.
ते सोडून द्या.
वंदना गवई. आम्हाला पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. इकडून तिकडून पाणी भरतो आहे आम्ही दुसऱ्या गल्लीकडून जाऊन, पण आम्हाला काही पाणी भेटत नाही आणि आमच्या गल्लीत टँकरसुद्धा घेता येत नाही, कारण की आमची गल्ली छोटी असल्यामुळं टँकर पण आणता येत नाही आणि आणला पण टँकर तर अर्धंच पाणी घ्यायला जाते, अर्धं पाणी घेतलं जात नाही, कारण वरती आम्हाला पाणी चढवलं जात नाही. तरी आमचे प्रॉब्लेम लवकरात लवकर सोडण्यात यावे आणि मेन लाईनमधून आम्हाला पाणी द्यावे, हीच आमची विनंती.
अ, किती दिवसापासून आपला त्रास आहे?
दीड ते दोन वर्षापासून आहे आम्हाला हा त्रास. खूप त्रास आहे आम्ही पाण्यानं. आमच्या आम्ही एक तर वयस्कर लोकं झालेले आहेत, आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं आम्हाला वरती पण चढलं जात नाही पाणी घेऊन, आणि टँकरवाले पण आमच्या गल्लीत येत नाहीत. ते म्हणजे आमच्याकडे छोटा पाईप आहे, मग आम्ही आता कोणाकडे जायचं? तर तुम्ही याच्यावर काहीतरी हे करावा, निर्णय घ्या.
अ, आपण बघू शकतात की महिलांचा आक्रोश किती आहे पाण्यासाठी फक्त. छत्रपती संभाजीनगरमधून के के न्यूज नेटवर्क, धन्यवाद.